एक नाही नाही थांबा, नाही, व्यवस्थित करते व्यवस्थित. नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्व गणेश भक्तांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील बिदाल येथील महादूमळा या परिसरात आलेलो आहे. आता जो आपल्याला परिसरातील श्री संत सावतामाळी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आपल्याला गणरायाचं दर्शन झालेलं आहे. खरं तर आपण हे जाणून घेणार आहोत की महादूमळा हे नाव या परिसराला का पडलेलं आहे आणि केव्हापासून या मंदिरामध्ये गणरायाची प्रतिष्ठापना केली जाते, त्याचबरोबर महादूमळा हे नाव कसे पडले, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आता आपण या गणेश भक्ताकडून घेणार आहोत. आपल्या मानदेशसोबत आता बोलणार आहेत तुळशीराम ननावरे सर. सर, एक सांगा की आपण ज्या मंदिरात म्हणजे गणपती बसवलेला आहे आणि आपण सर्व या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेलो आहे, तर पहिला प्रश्न असा आहे की महादूमळा हे नाव या परिसराला का पडलेले आहे?
नमस्कार. महादूमळा हे नाव या ठिकाणी महादूमाळी या व्यक्तीची वरून या वस्तीचं नाव महादूमळा पडलेलं आहे. गेल्या 5 पिढ्यापूर्वी ही वस्ती मानगंगा नदीच्या काठावर साधारणपणे बिदाल गावापासून 2 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. सुजलाम सुफलाम अशा असणाऱ्या या भूमीत केवळ लोकच नाही तर या भूमीमध्ये चांगले हिरे जन्माला आले. या जिल्ह्यातला पहिला IIT, त्यानंतर वेगवेगळ्या पदावर असं कोणतंही पद नाही की ते या वस्तीवरच्या व्यक्तींनी भूषवलेलं नाही. अशा या भूमीमध्ये अनेक रत्न जन्माला आली. त्यापैकी आमचे मार्गदर्शक बोराटे साहेब यांचं नेहमीच आम्हाला भाऊंचं मार्गदर्शन होतं. आज सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या वस्तीवर एकही विद्यार्थी, एकही मुलगा आज व्यसनाधीन नाही, कारण त्यांचं आम्हाला खूप खूप मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि हीच परंपरा आम्ही अखंडित चालू ठेवलेली आहे. धन्यवाद.
आज आपल्याला सरांनी महादूमळा हे नाव का पडले आणि महादूमळ्याचं वेगळंपण काय आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर आता आपण आपल्यासोबत बोलणार आहेत ते सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक लक्ष्मणराव बोराटे. खरं तर साहेबांना या वस्तीमध्ये, महादूमळ्यामध्ये आणि सर्वत्र भाऊ या आपुलकीच्या नात्याने बोलवतात सगळे. आपण त्याच नात्यातून भाऊंशी सुसंवाद साधूया. भाऊ, प्रश्न असा आहे की आपण ज्या मंदिरात गणपती बसवलेला आहे, तर हे मंदिर आहे श्री संत सावतामाळी आणि या मंदिरात तुम्ही गणरायाची प्रतिष्ठापना केलेली आहे. तर हे मंदिर केव्हा बांधले हा एक तुमच्यासाठी प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की आपल्या या महादुमाळ्यामध्ये केव्हापासून गणेशोत्सव साजरा केला जातो?
नमस्कार. गेले 2015पासून हे मंदिर आम्ही सगळ्यांच्या सहभागातून, आमच्या वस्तीवरच्या सर्व लोकांच्या सहभागातून हे मंदिर उभारलेलं आहे. या मंदिराचा असा फायदा झालेला आहे की वस्तीवरती आता हे सर्व शेतकरी आहेत, दिवसभर काम करतात शेतामध्ये आणि संध्याकाळी एक श्रमपरिहार म्हणून सर्वजण एकत्र या ठिकाणी येतात. भजन कीर्तन असं वेगवेगळ्या प्रकारचे सण साजरे केले जातात, उत्सव साजरे करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक चांगलं एक आध्यात्मिक एक प्रगती म्हटलं तरी हरकत नाही. एक चांगला एकोपा तयार झालेला आहे. याच्यातून एक चांगला संदेश सगळ्यांच्यामध्ये जात आहे. आणि गेले 9-10 वर्ष झाले हा गणपती आम्ही सार्वजनिक गणपती या ठिकाणी बसवत आहेत. गावात जे अष्टविनायक मंडळाचं सर्किट जे तयार केलेलं आहे त्यामध्ये आम्ही सहभाग घेऊन दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही या ठिकाणी मूर्त्या बसवत असतो आणि एक चांगली प्रकारची गणेशाची सेवा या ठिकाणी केली जाते. सर्व तरुण मुलं असतात, वयस्कर असतात, रिटायर झालेले असतात, इथं काम करणारे सगळे पुरुष स्त्रिया एकत्र येऊन अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे गणेशोत्सव साजरा केला जातो. वस्तीवरचं जे वातावरण आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी तयार झालेलं आहे.
सावतामाळी मंदिर, या मंदिरामध्ये आपल्याला जे गणेशोत्सव साजरा केला जात आहे, अनेक वर्षापासून हा उत्सव साजरा केला जात आहे, पण कोणकोणते उपक्रम किंवा कार्यक्रम राबवले जातात या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत श्री संत सावतामाळी गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय जाधव. कोणकोणते कार्यक्रम तुम्ही राबवता गणेशोत्सवात किंवा मंदिरामध्ये?
आम्ही सर्वांनी प्रथमतः पाणी फाउंडेशनमध्ये सर्वांनी एकोप्याने काम केलं बिदाल गावामध्ये. त्यानंतर वस्तीवरील सर्व सदस्य किंवा स्त्री पुरुष असतील, आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, जेणेकरून मंदिराची आणि येथील लोकांची सेवा घडावी या उद्देशाने आम्ही महिलांचं आरोग्य शिबिर असो, लहान मुलांचे खेळाचे कार्यक्रम असतील, डान्स स्पर्धा किंवा मडकेफोड स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा असे विविध उपक्रम राबवत असतो. या मंडळाचे जे युवक वर्ग आहे यांच्यासाठी आम्ही नेहमी काही ना काही प्रयत्नशील असतो, जेणेकरून आमची मुलं जी बाहेर असतात शिकायला वगैरे त्यांना मदत असेल, काहीही असेल, त्या प्रकारे आम्ही मदत करत असतो सर्व मंडळात.
बिदालकरांनी अष्टविनायक गणेश दर्शन आपल्या बिदालकरांना व्हावे हा हेतू ठेवून हा उपक्रम सर्व गणेश मंडळांना राबवण्यास सांगितलं. खरं तर हाच उपक्रम आपल्या महादूमळ्यातील श्री संत सावता माळी गणेशोत्सव मंडळाने राबवलेला आहे. तर या उपक्रमातून काय मिळालं या संदर्भात आपल्याला माहिती देणार आहेत गोरखनाथ बोराटे. खरं तर त्यांना सर्वजण अण्णा म्हणतात. अण्णा, या उपक्रमातून आपल्याला नक्की काय मिळालं?
तसं पाहिलं तर 2017 साली पाणी फाउंडेशनचं काम बिदाल गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं. त्यावेळी IPS Ingole, Pravin Ingole यांनी हा उपक्रम चालू केला की बाबा अष्टविनायक दर्शन सोहळा बिदाल गावामध्ये राबवूया. त्या अनुषंगाने आमच्या मंडळानं प्रत्येक वर्षी वेगवेगळे म्हणजे जे अल्टरनेट रोटेशननं जे गणपती इथे येतात ते बसवण्यात आले आणि त्यामुळे जे लोकांना बाहेरून अष्टविनायक दर्शन करता येत नाही अशा लोकांना फ्रीमध्ये या ठिकाणी अष्टविनायकाचं दर्शन झालेलं आहे.
तुझं नाव काय आहे?
सर, माझं नाव सुमित बोराटे.
बरं,
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि सध्या मी MPSCचा अभ्यास करतोय.
बरं, ग्रॅज्युएशन कुठल्या ह्याच्यातनं पूर्ण केलं?
सर, प्लेन BA न ग्रॅज्युएशन कंप्लीट केले.
MB BA.
BA Bachelor of arts.
बरं, कुठला विषय होता तुझा?
हिस्ट्री स्पेशल होता माझा.
इतिहास होता.
इतिहास.
बरं, आता एक सांग की महादूमळा या म्हणजे परिसराला फार मोठं नावलौकिक आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रात या महादूमळ्यातील लोक पोचलेले आहेत. आता एक तुम्ही तरुण पिढी या क्षेत्रात आता उतरत आहात, तू स्वतः स्पर्धा परीक्षा देत आहेस.
हो सर.
आणि विशेष म्हणजे या गणेशोत्सवाच्या निमित्तानं काय अपेक्षा आहे तुझी या तरुण पिढीकडून?
सर, आता तुम्ही जसं बोलला, आमच्या वस्तीवर बरेच बरेच लोक अशा मोठ्या अशा हुद्द्यावर आहेत. शिवाय यांचं मार्गदर्शन पण भरपूर आहे आमच्यासाठी. तर भाऊ म्हणा किंवा अण्णा म्हणा, या सगळ्यांचं मार्गदर्शन आमच्यासोबत आहेच. आणि हा जो कार्यक्रम उपक्रम जो राबवतात दरवर्षी, त्यातून अजून बरीच प्रगती होते. म्हणजे प्रत्येक मुलामध्ये नवीन काहीतरी करण्याची क्षमता तयार होते किंवा एक तयार होते, एक मानसिकता प्रत्येकाची तयार होते. जसं त्यांनी सांगितलं की आम्ही मार्गदर्शन करूच, तर त्यांच्या मार्गदर्शनासारखं आम्ही सुद्धा प्रत्येकाने प्रयत्न करू की आपण त्यांचंच हा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न नक्की करू. म्हणजे जसे त्यांनी आपल्या क्षेत्रात जाऊन बरंच काय मिळवलं, तसं आम्ही पण ह्या वस्तीचं पुढं नाव नेण्याचा प्रयत्न नक्कीच करू. शिवाय सगळ्यांच्या मदतीनं हे आपण सर्व शक्य पण लवकरच करू शकतो.
धन्यवाद.
आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सौ कांचन किशोर जाधव. एक सांगा की आपल्या या गणेशोत्सव मंडळ विविध महिलांसाठी उपक्रम राबवत आहेत, पण अजून काही उपक्रम या मंडळानं महिलांसाठी राबवावेत का?
हो, असे आरोग्य शिबिर घेतली पाहिजेत आणि आता मुलींच्या सुरक्षेसाठी जरा त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी असे पोलीस अधिकारी किंवा कोण असं येऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. महिलांच्या सुरक्षेसाठी सुद्धा मार्गदर्शन केलं पाहिजे.
अजून काय उपक्रम राबवावेत असं वाटतं?
अजून
शेतकरी वर्ग आहे इथं.
शेतकऱ्यांसाठी जरा बाबा अजून कोणी असं मार्गदर्शन करणारे मार्गदर्शक वगैरे आणावेत.
आता आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत सौ रेखा बापूराव ननावरे. आपल्या मंडळाकडून जशा अपेक्षा आहेत तशा महिलाकडून काही अपेक्षा आहेत का?
हा, आहेत की. महिलांना जास्तीत जास्त आध्यात्मिकाकडे वळावं, त्यामुळे कसं कौटुंबिक सुख जास्त मिळते. नामस्मरणातनं कौटुंबिक सुख जास्तच मिळतं.
ग्रामीण भागातील महिला शक्यतो मिश्री घालणाऱ्या असतात आणि त्या सकस आहार घेत नाहीत आणि एवढं दूध डेअरीला जातं पण स्वतःसाठी एक कपभर सुद्धा दूध घेत नाही. त्यांनी मिश्रीची सवय सोडून स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर बरेचसे आजार त्यांचे कमी होतील. या गणरायाच्या साक्षीने महिलांनी स्वतःच्या आरोग्यासाठी मिश्रीचे व्यसन सोडण्याचा संकल्प करावा आणि स्वतःचे आरोग्य निरोगी ठेवावे.
आपल्या मंदिरामध्ये आपल्याला ज्या मुली दिसत आहेत ह्या सर्व मुली शिक्षण घेत आहेत. ह्या सर्व 10वी, 12वी आणि पुढील शिक्षण घेत आहेत. खरं तर श्री संत सावता माळी गणेश मंडळ महादूमळा हे विविध उपक्रम राबवत आहेत आणि या उपक्रमामध्ये या सर्व मुली सहभागी होत आहेत. पण खरं तर आपण या मुलींच्याकडून एक जाणून घेणार आहोत की या मंडळाकडून काय अपेक्षा आहेत. तुझं नाव काय आहे?
अपर्णा ननावरे.
बरं, एक सांग, तू कितवीत शिकत आहे?
मी BMS first इयरला आहे.
फर्स्ट इयरला आहे.
हां.
बरं, एक सांग, आता तू या गणेशोत्सवानिमित्त तू तुझ्या गावी आलेले आहेस, तर या मंडळाकडून तुझी काय अपेक्षा आहे?
हो. 11वी आणि 12वी नंतर JEE आणि नीट या ज्या परीक्षा असतात त्याचं मार्गदर्शन इथल्या मुलांना तर मिळालंच पाहिजे, पण ते पालकांना मिळालं तर त्या दृष्टिकोनातून चांगले क्लासेस कुठं आहेत, कसं आहे त्याची माहिती पालकांना मिळू शकेल आणि त्या दृष्टीनं त्या मुलांना पण सगळ्या सोयी मिळतील. सो मला असं वाटतं की त्या संबंधित मार्गदर्शन आमच्या मंडळानं उपलब्ध करून दिलं पाहिजे.
तुझं नाव काय आहे?
मोनिका भरत बोराटे.
बर, तू काय शिकत आहेस?
MCom second इयरला आहे.
बर, अजून काय करत आहे?
मी बँकिंगचा स्टडी करते.
बर, आता या मंडळाकडून तुझ्या काय अपेक्षा आहेत?
जसं की मी बँकिंगचा स्टडी करते, तसेच वस्तीवरचे काही मुलं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, मग त्यांना मोटिवेशनल स्पीच झालीच पाहिजे. आणि काही विद्यार्थी असे म्हणजे मुलं मुली आहेत की पुस्तकं घेऊ शकत नाहीत, मग त्यांना पुस्तकं वगैरे दिली पाहिजेत.
अजून काही अपेक्षा आहे का?
तेवढी.
तुझं नाव काय आहे?
माझं नाव शिवानी नामदेव जमदाडे.
बर, कितवी शिकत आहेस?
मी आता सध्या तरी BCA second इयरला आहे.
बर, आता जो मगाशी प्रश्न विचारला तोच तुला प्रश्न विचारत आहे आणि या मंडळाकडून तुझी काय अपेक्षा आहे?
माझी मंडळाकडून अशी अपेक्षा आहे की जे मुलं म्हणजे आता जे शिक्षण घेत आहेत त्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे.
आपल्या मंदिरामध्ये आरतीसाठी आलेले आहेत आणि आरतीसाठी आलेल्या गणेश भक्तापैकी एका गणेश भक्ताशी आपण आता संपर्क साधणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
डॉक्टर बाबुराव कृष्णाजी बोराटे.
बर, तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण BMS झालं आहे कोल्हापूरमध्ये.
बर, आता तुमचा वैद्यकीय व्यवसाय कुठे सुरू आहे?
माझा वैद्यकीय व्यवसाय बिदालमध्ये 25 वर्ष झाले अविरतपणे चालू आहे.
बरं, एक सांगा की आत्ताच तुमच्या गणेश मंडळातील मुलीने एक अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला वैद्यकीय क्षेत्रात जर जायचं असेल तर आपलं मंडळ असं काय प्रयत्न करणार आहे का वेगळं व्याख्यान त्या संदर्भात ठेवण्यासाठी किंवा काय करू शकतं?
हां, वस्तीवरील बऱ्याच मुलं मुली वैद्यकीय क्षेत्रात ज्या जाण्यासाठी इंटरेस्टेड आहे त्यांना नेटमध्ये विशेषतः ज्यांना चांगलं मार्गदर्शन भेटेल असं मार्गदर्शन भेटण्यासाठी एखादा वैद्यकीय ऑफिसर त्याच्या मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी मंडळ कार्यरत राहील.
भाऊ, आज खरोखर गणेशोत्सवाच्या निमित्तानं आज योगायोग असा आहे आणि प्रश्न पण असाच आहे, तर तुमच्या संदर्भात आहे. तुम्ही सेवानिवृत्त पोलीस म्हणजे DYSP म्हणून सेवानिवृत्त झालेला आहेत. ग्रामीण भागातून तुम्ही एक उच्च पदापर्यंत पोचलेला आहात. पुण्यासारख्या शहरात तुम्ही एक पोलीस अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. पण जी नवीन पिढी या स्पर्धा परीक्षेत उतरत आहे आणि त्यांच्या अपेक्षा आपल्याकडून आहेत, तर त्या अपेक्षा कशा पद्धतीने तुमच्या मंडळामार्फत किंवा महादूमळ्यामार्फत पूर्ण करचाल?
खरं तर ज्या परिस्थितीतून आम्ही स्पर्धा परीक्षेला सामोरं गेलो आणि त्यात सक्सेस भेटला, त्या मानानं आत्ता जर विचार केला तर या मुलांना भरपूर या ठिकाणी सुविधा वगैरे उपलब्ध आहेत. आमचं म्हणणं आहे की आम्हाला काही मार्गदर्शन नसताना आम्ही मार्ग शोधून आम्ही त्या पदापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला. आमची अपेक्षा आहे की आता यांना सगळ्या सुविधा आहेत आणि त्या सुविधेचा त्यांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन त्यांनी आमच्यापेक्षा चांगल्या मोठ्या पदावरती त्यांनी त्या ठिकाणी जावं की जेणेकरून आमची मान अभिमानाने या ठिकाणी ताट राहील. आणि त्या मुलांना जे काही लागणारं आहे, त्यांची इच्छाशक्ती जर असेल, त्यांना जे काही कमी पडेल ते आमचं सर्व मंडळ, आम्ही सर्व वैयक्तिक असेल, सामुदायिक असेल, सर्व प्रकारे आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारे मार्गदर्शन करायला कमी पडणार नाही. आणि त्यांना जे काही सहकार्य पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहोत. फक्त त्यांची मानसिकता गरजेचं आहे की त्यांनी त्या क्षेत्रामध्ये स्वतःहून इंटरेस्ट घेऊन, कारण आम्ही 0पासून 100वर आणलं तर ते त्यांनी 100च्या पुढे न्यावं अशी आमची अपेक्षा आहे. तर ते पूर्ण करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. इतर फक्त स्पर्धाच परीक्षा असं नव्हे तर जीवनामध्ये इतरसुद्धा बऱ्याचशा संधी असतात मुलांच्या लाईफमध्ये, की त्यांनी त्या शोधाव्या. आणि त्यांचं जग आता सगळं जवळ आलेलं आहे. आता ह्या वस्तीवरचे सर्व मेडिकल क्षेत्रात आहेत, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये आहेत, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये आहेत, सर्व क्षेत्रामध्ये मुलं चांगल्या प्रकारे काम करतायत, अभ्यास करतायत आणि हुशार आहेत. सर्वांना मार्गदर्शन आणि सर्व आम्ही सर्व मिळून आणि महत्त्वाची शेतीसुद्धा आम्ही एकामेकाच्या विचारानं आणि सहकार्यातून आम्ही चांगल्या प्रकारे शेती करायचा प्रयत्न करतो. आणि सध्या मी रिटायर झाल्यानंतर इथं येऊन सेंद्रिय शेती कशी चांगल्या पद्धतीने, चांगलं अन्न लोकांना कसं देता येईल, चांगलं वस्तू कशी त्यांना पोच करता येईल, या दृष्टीनं आम्ही एकत्र येऊन त्याच्यावरती रोज चर्चा करत असतो. त्या पद्धतीनं आम्ही चांगल्या आधुनिक पद्धतीनं शेती करण्याचं सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. मी स्वतः BSc agriculture graduate आहे, त्यामुळं आम्ही सर्वांनी एकत्र बसून सुदैवानं पाणी आलेलं आहे नदीला, त्यामुळं आता शेतीला सुद्धा चांगले दिवस येणार आहेत. आणि जर चांगल्या पद्धतीने जर शेती केली, एक चांगलं टेक्निकली जर व्यवस्थित जर शेती केली, त्यातसुद्धा अतिशय चांगलं उत्पन्न मिळू शकतं, चांगलं जीवनमान जगू शकतो माणूस. त्यामुळं ते क्षेत्रसुद्धा काही वाईट नाही आहे. फक्त स्पर्धा परीक्षा आपल्या डोक्यात फक्त नोकरीचं जे आहे, व्यवसाय असेल, नोकरी असेल, शेती असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये जर प्रामाणिकपणे आणि सखोल अभ्यास करून जर केला तर त्यामध्ये यश 100% मिळतच असतं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्री संत सावता माळी गणेशोत्सव मंडळ महादूमळा या मंदिरामध्ये हा गणेशोत्सव आपल्याला कशा पद्धतीने साजरा केला जातो हे सांगितलेलं आहे. खरं तर या गणेशोत्सवाच्या निमित्तानं शाळकरी मुलांनी मुलींनी एक वेगवेगळ्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर त्या मुलींची अपेक्षा योग्य आहे आणि या मंडळाच्या मार्फत ती पूर्ण करावी अशी त्यांनी व्यक्त केलेली आहे. खरं तर लक्ष्मण बोराटे अर्थात भाऊनी एक गणरायाच्या साक्षीने सांगितलेलं आहे की जी काही मदत लागेल, स्पर्धा परीक्षेची असेल किंवा अन्य क्षेत्रात, ती मदत आम्ही पूर्ण करू आणि महादूमळामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जी मुलं उतरणार आहेत, पुढे जाणार आहेत, त्या सर्वांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत. खरोखर मुलांनो, गणरायाच्या साक्षीनं दिलेला हा शब्द अर्थात घरातला आहे आणि हा शब्द तुम्हाला नक्कीच बळ देणार आहे, प्रेरणा देणार आहे आणि या महादूमळ्याचं नाव उंचवण्यासाठी ही वस्ती एक तुमच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. खरं तर आजची ही मुलाखत Mandesh Bhushan परिवाराची ही एक वेगळी मुलाखत आहे. अष्टविनायकाचं दर्शन व्हावं हा उदात्त हेतू बिदालकरांनी लोकांच्या पुढे ठेवलेला होता आणि तो पूर्ण होतोय आज. पण हा पूर्ण होत असताना आज श्री संत सावतामाळी मंडळ गणेशोत्सव मंडळानं जी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहायचा हा दिलेला शब्द या निमित्तानं पूर्ण करतील हे एक अपेक्षा आहे. आणि माणदेश भूषणला वेगवेगळी माहिती दिल्याबद्दल या सर्वांना धन्यवाद आणि या मंडळाच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.